राम राम मंडळी, नेक्स्ट जनरेशन फार्मिंगवर मी अमोल काकडे तुमचं सहर्ष स्वागत करतो.
राम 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 राम.
आज मी आमच्याच गावामध्ये सुनील मामा खंडागळे आणि त्यांच्या कुटुंबासोबत उभा आहे. यांचं विशेषतः जर आता एक व्हिडिओ प्ले करेन मी तुम्हाला त्यांचं इंट्रोडक्शन दिल्यानंतर, जवळपास अडीच किलोमीटर माळरान, त्याच्यामध्ये धरणाचा काठ, खराब झालेला रस्ता आणि त्या माळरानावर ही जी काही बाग फुलवली त्याच्यामध्ये टोमॅटो, सध्या आता आम्ही जिथं उभे आहे वांगी, त्याच्यानंतर आता काकडीची लागवड आहे, कंटोले लागवड आहे, त्याच्यानंतर वाटाणा लागवड केली. म्हणजे एवढ्या अडीच किलोमीटर अंतरावर रस्ता खराब असताना यांनी जी बाग फुलवली त्या बागेबद्दल आपल्याला माहिती करून घ्यायची. अं, सुनील मामा, तुमचं चॅनलवर सर्वात प्रथम नमस्कार.
नमस्कार.
अं, सुनील मामासोबत अं, त्यांच्या मिसेस आहेत, त्यांचा मुलगा आहे जो सध्या शिक्षण घेतोय. तर यांची जी मेहनत आहे आणि यांचं जे काम आहे ते आज आपण माहिती करून घेणार आहे. तर मामा, सर्वात प्रथम सर्व प्रेक्षकांतर्फे मी तुमचे आभार मानतो की तुम्ही आम्हाला वेळात वेळ काढून हे जो टाइम दिला तो आप- आमच्यासाठी कामी येईल आणि तुम्हाला सलाम कामाला. तर एवढ्या अंतरावर आता तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल, मी साईडला व्हिडिओ प्ले केला, एवढ्या खडतर रस्त्यानं गाडीवर क्रेट बांधून आणणं आणि अडीच किलोमीटर गावात नेऊन लोडिंगला टाकणे हा हाडाचाच शेतकरी करू शकतो. नाहीतर ज्या काही शेतकरी असे की रस्त्यावर शेती असूनही काम करायचं कंटाळा येतो, पण यांनी हे सिद्ध करून दाखवलंय की एवढ्या खडतर रस्त्यामध्ये धरणाचा काठ असू द्या, पाऊस पडलेला असू द्या किंवा सांडवा असू द्या किंवा कितीतरी खड्डे पडलेले असू द्या रोडवर, तरी हे शेती करून यांनी स्वतःला सक्सेस करून दाखवलं या कुटुंबानं. तर त्यांच्याकडे आपण पुढची माहिती जाणून घेऊया. अं, मामा, हे जे आपण वांगी लागवड केली, ही लाग- लागवड कधी केली?
ही दहा जूनला.
दहा जूनला लागवड केली का?
दहा जूनला.
आणि कोणती व्हरायटी लागवड केली?
ही सुपर गौरव.
सुपर गौरव. अं, किती बाय किती अंतर आहे?
हे आठ बाय दीड दोनचं अंतर आहे.
आठ बाय दीड दोनचं.
दीड दोनचं.
बरं, लागवड करताना म्हणजे काय काय गोष्टी, त्याला खतं कोणती दिली आणि अं, काय नियोजन केलं लागवडीनंतर?
हिला ते चौदा पस्तीस चौदा आणि अ, क- आपल्या सुपर फॉस्फेटच्या दोन बॅगा, एक काला किट आणि एक बारा बत्तीस सोळा दिलेली होती, बेडमध्ये टाकलेली होती.
हां, सुपर फॉस्फेटच्या दोन बॅगा, काला किट, ओके, बेडमध्ये चालेल.
हं. त्याच्यानंतर मल्चिंग ठरली,
मल्चिंग हातरली, खालून ड्रिप केलं का?
ड्रीप केलेलं आहे.
ऑलरेडी मल्चिंग म्हटल्यावर ड्रिप लागते.
हं.
हे जे तुम्ही समोर आता वांगे दिसताय हे मल्चिंगवरचे वांगे आहेत. जे अंतर सांगितलं त्या अंतरावर सुपर गौरव व्हेरायटी. बरं मामा, लागवड झाल्यानंतर तुम्हाला काय काय अडचण आल्या आतापर्यंत? वांग्यामध्ये काय काय समस्या जाणवल्या तुम्हाला?
त्याच्यात समस्या अशी की शेंडाळी जाणवली.
मेजर शेंडाळीचाच प्रॉब्लेम, तर त्याला तुम्ही क्युअर कसं केलंय?
हां, सुरुवातीला त्याला एक स्पोनस मारले, अं, आपलं सिम्युडोस मारले, हां सिम्युडीस आणि डेलिकेट मारलं होतं एक वेळेस, त्यावेळेस ती कवर झाली.
हां, अजून सिमोडिस, डेलिगेट मारलं. हम्म.
आणि नंतर मग फळाला सुरुवात झाली तर फळमाशीचे ट्रॅप लावलेले आहे आणि त्याच्यानंतर फळमाशीसाठी औषधी फवारणी चालू आहे.
बर, अच्छा. अं, बघा, म्हणजे वांग म्हटल्यानंतर सर्वात पहिला मेजर प्रॉब्लेम येतो तो याचाच अळी शेंडाळीचा.
शे शेंडाळीचा.
तर त्या शेंडाळीला जर नियंत्रण करायचे म्हटलं कोणत्याही एका औषधावर आपल्याला डिपेंड राहून चालत नाही. बरं मामा, खताचं काय काय नियोजन केलं? एक तर बेसल डोस तुम्ही दिला, तर अजून त्याला अं, जे ड्रीप आहे तुम्ही या ड्रीपचा वापर करून काही खतं दिलेत का मग?
हां हां. ड्रिपचा वापर करून तेरा चाळीस तेरा दिलेलं आहे.
तेरा चाळीस तेरा वगैरे.
सुरुवातीत एकोणीस एकोणीस दिलं, त्याच्यानंतर बारा एकसष्ट दिलेलं आणि नंतर तेरा चाळीस तेरा झाली आहे.
हम्म. हम्म. बर,
आता पोटॅश दिलं.
पोटॅश बी विरघळून दिलंय का?
हो, एन हां S O P.
आपली पन्नास किलोची बॅग? हा, एस ओ बी दिलं सर.
S O P आत्ता दिलं ते आठ दिवस झाले.
अच्छा अच्छा. आठ दिवस झाले. बरं, मला एक सांगा, आता उत्पादन किती निघतंय? म्हणजे दररोज क्रेट तुम्ही जे तोडताय ते किती निघालं ना आतापर्यंत किती उत्पादन निघालंय, भाव काय मिळाले मार्केटमध्ये?
याला तिसऱ्या चौथ्या दिवशी तोडा तोडा लागतो, तर सतरा अठरा कॅरेटचा लिंगा लागला.
बर. बर.
सध्या औंधाची परिस्थिती जरा बिकट आहे आळीची.
अळीची बिकट आहे.
हा, त्याच्यामुळे याच्यात निघायला पाहिजे ते चाळीस ते पंच पन्नास पंचेचाळीस कॅरेटपर्यंत.
कि- अं, किती क्षेत्र आहे आपले?
हे अर्धा एकर क्षेत्र आहे.
अर्धा एकर वांगी आहेत.
हं.
तर तू फक्त अळीमुळे एवढं फवारण्या घेऊनही कंट्रोल होऊन नाही.
हा, कंट्रोल होऊन नाही राहिला. औंधाचं जरा किडवण जास्त आहे, फुलातच आळी आहे, तर त्याच्यामुळं जरा बेजाराय झाली औंधा.
बरं. अच्छा, आणि आता तुम्ही जे बाजूला टोमॅटो लावलेत ते आर्यमान आहे ना?
आर्यमान.
आर्यमान आणि काही योगी, अं, त्याला म्हणजे अं, किती उत्पादन वगैरे निघालं त्याचं आणि किती क्रेट निघताय?
अं, काही योगी आहे. त्याचं अर्धा एकर आर्यमान होता, तर जवळपास अं, चारशे सत्तर कॅरेट लिंगाली आतापर्यंत.
हम्म. अच्छा अच्छा. ओके. बरं, तुम्ही कोणतंही एकच पीक न करताय, जसं आता मी तुम्हाला सांगितलं शेतकरी मित्रांनो, वांगे आहेत, शेजारी टोमॅटो आहे, कंटुले कोणत्या साईडला आहेत बघायचे राहिले माझ्या अजून, ते व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलो कंटुले, आणि साईडला इकडे आपलं वाटाण्याचं आहे.
कंटोले, हा, खालच्या साईडला.
तर याच्यामध्ये तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता की काय होतं आता एखादा समजा तुम्ही नुसतं टोमॅटो लावले असतील, टोमॅटोचे भाव आपल्याला माहिती आहे चढ उतार होऊ राहिले, पण वांग्याचे भाव स्थिर आहे. तर तुमचं काय सांगणं आहे इतर शेतकऱ्यांना की काय करायला पाहिजे, म्हणजे हे तुम्ही कसं केलं नियोजन, हे तुम्हाला आयडिया कशी आली?
नाही, एक वाण लावून एक वाण लावून शेतकरी याच्यात म्हणजे लंबा लागू शकतो.
लंबा लागू शकतो, ही खरी गोष्ट आहे.
हा, काही एखाद्या साली भरपूर उत्पन्न भेटू शकतं एखाद्या याले आणि भाव येऊ शकतो, पण असं दरवर्षी नसतं की त्याच्यामुळे दोन चार वाण लावायचे याच्यातलं त्याच्यात औंधा.
हा एखाद्या सीझन भाव येऊ शकतो. नाही.
आता टमाट्यात एवढं काही विशेष राहिलं नाही, औंधा भाव लॉसमध्ये होते.
हा, म्हणजे सरासरीमध्ये. अच्छा, मग ते वांग्यामध्ये म्हणजे
कॅरेट निघाले भरपूर, पण भाव लॉसमध्ये आले. तर कॅरेटचे सुरुवातीत पाच दहा कॅरेट निघाले त्यावेळेस भाव अडीचशे तीनशे रुपये होते.
ओके.
ज्यावेळेस भाव चांगले निघाले कॅरेट त्यावेळेस आठशे नऊशे रुपये सातशे रुपये असा डेली भाव येऊ राहिला.
हां, भाव मिळाला.
सात
अ, या सर्व चार पिकांना तुम्हाला खर्च किती आला आणि अ, वांग्याला किती खर्च आला, असं सेपरेट सेपरेट एक अंदाज?
सेपरेट सेपरेट तर असा तसा काही हिशोब केले गेला नाही.
बरं, अंदाजे मग पूर्ण चारही पिकांमुळे मिळून एक खर्च आतापर्यंत?
पन्नास एक हजार अर्धा एकराले याला खर्च आलता टोमॅटोले.
हां, टोमॅटोला, वांग्याला?
वांग्याला पन्नास एक हजार आलाच असेल
अच्छा, आणि आता वांग्यामधून नफा किती झालाय?
नफा. आतापर्यंत मी चारशे कॅरेट काढले,
चारशे क्रेट काढले. आणि भाव काय मिळाला वांग्याला?
भाव पाचशेच्या पुढेच मिळाला.
सध्या पाचशेच्या पुढेच मिळाला.
हो,
आता इथून पुढचं काय नियोजन असणार आहे तुमचं या वांग्यामध्ये?
या वांग्यामध्ये आता आता चांगला माल पकडा वांग्यानं.
हम्म.
आता इथून पुढं पन्नास चाळीस पन्नास चाळीस पन्नास तिसऱ्या दिवशी चौथ्या दिवशी कॅरेट लिंगालीच पाहिजे, लिंगालीच पाहिजे.
चाळीस पन्नास निघायलाच पाहिजे. बर. अं, टोमॅटोचं तर आता संपत आलंय. आपलं जे कंटुले तुम्ही प्रयोग केला होता कंटुल्याची शेती, तर त्याच्याबद्दल थोडंसं शेतकऱ्यांना माहिती आहे आमच्या.
कंटोलेचं असं आहे की सहाव्या दिवशी तोडा तोडा लागतो,
हम्म. ओके, आणि त्याला काय भाव मिळालाय?
तर त्याला एकशे तीस चाळीस रुपये किलोनं भाव मिळाला अकोला मार्केटला.
किलोना भाव मिळतोय. ओ. आणि त्याला काही खर्च, त्याची काही रिस्क नाही का?
खर्च वगैरे काहीच नाही त्याला.
आणि रोपं कुठून आणले होते?
रोपं फुलंब्रीहून.
फुलंब्रीहून मिळाले होते का?
हां, ते तीस हजार रुपये किलो प्रमाणे बी आणलं होतं मी, बी आणलं होतं.
काय रोप मिळालं होतं? बी आणलं होतं का? अच्छा अच्छा.
कंतन भेटात तिथं पण तीस हजार रुपये किलो क्विंटलनच भेटतात.
बरं, कंटुल्याची शेती परवडेल का भविष्यात जर वाढवली शेतकऱ्यांनी?
कंटोल्याची शेती परवडतेच, कंटोला शंभरच्या पुढेच विकतं.
तर मा ते तर आहेच. जनरली आपल्याला माहिती आहे बाजारामध्ये गेल्यानंतर I think पन्नास रुपये पाव घ्यावं लागते, म्हणजे मार्केटला दोनशे मिळतं, पण शेतकऱ्याला शंभर सव्वाशे रुपये तरी भाव मिळतो.
हम्म, हम्म.
बरं, आता जे वाटाणा केलाय तर या वाटाण्याचा खर्च किती लागलाय तुम्हाला?
खर्च नेमकीच लागवड केली त्याची.
सुरुवात झाली फक्त. अच्छा,
हां, आता खर्च अजून काही केला नाही त्याच्यावर.
बरं. बघा शेतकरी मित्रांनो, म्हणजे एकाच शेतात एखादं पीक लावल्यापेक्षा असे चार पाच पिकं जर लावले, I think काकडी बने.
काकडी पण आहे, काकडी पाऊण एकर लावली आता.
काकडी किती? पाऊण एकर काकडी सध्या. तर असे जर आपण चार पाच पिकं केले आणि तुमचा रस्ता किती जरी खडतर असला ना, आपल्या जर जिद्द असली तर आपण शंभर टक्के सक्सेस होऊ शकतो. हे आमच्या सुनील मामाने आमच्या गावामध्ये सिद्ध करून दाखवले. तर रस्ता पाहिल्यानंतर अक्षरशः मला कंटाळा आला होता की गाडी वापस जाऊ द्या, शूटिंग राहू द्या म्हणून. पण त्यांच्या मागे मी या गाडी घेत आलो, चालवत आलो आणि इथपर्यंत पोहोचल्यानंतर मला घाम आला अक्षरशः. एवढा खराब रस्ता होता. त्या खराब रस्त्यावरही अजूनही किती आठ ते दहा कॅरेट तुम्ही टाकता.
आठ कॅरेट नेतो मी वांग्याचे.
आठ कॅरेट त्या गाडीवर जाते. अजून जी गाडी तुम्ही पाहिली, आता मी रिकामा शूट केला त्यांचा, पण ते ऑलरेडी भरलेले आठ कॅरेट तेवढं खडतर रस्त्यानं जर नेतात, जर हे करू शकतात तर बाकी शेतकरी आपण का नाही करू शकत? ज्यांना चांगला रस्ता आहे, पाणी आहे. हे बघा, सोयाबीन आपल्या म्हणजे विदर्भामध्ये सोयाबीन असं एक पीक होऊन बसलंय की फक्त चावडीवर आणि गप्पा मारायच्या आणि संध्याकाळी रामराम म्हणायचं. त्यापेक्षा जर आपण चोवीस तास आपल्या शेतामध्ये जर दिले आणि यांच्यासारखी जर मेहनत घेतली तर शंभर टक्के आपणही शेतीमध्ये सक्सेस मिळू शकतो. अडचणी जर मांडल्या तर शंभर अडचणी असतात. का मामा, तुम्ही जर आता समस्या मांडली असती तर किती समस्या तयार झाल्या असत्या, म्हणजे घरी बसून राहिले असते.
नाही, समस्या तर तयार झाल्या.
फक्त मेजर समस्या तर रस्त्याचीच होती आणि सरकारने थोडं रस्त्याकडे लक्ष दिलं पाहिजे. जर असं मेहनती शेतकरी जर असतील आणि यांना जर अशा अडचणीत असेल तर सरकारचंही कर्तव्य आहे की त्यांनी लवकरात लवकर रस्ते मंजूर केले पाहिजे. नाहीतर मग पांधन रस्त्याखाली फक्त नाव घ्यायचं, पांधन रस्ता आम्ही देतो आणि कागदोपत्री रस्ते बनतात आणि इकडे पाहिलं तर शेतकऱ्यांना खडतर जीवन जगावं लागतं. असो, तो गव्हर्नमेंटचा भाग आहे. पण आपला एक कर्तव्य असतं की ज्याप्रमाणे यांनी मेहनत घेऊन एक ते मळा फुलवला, म्हणजे चार पाच पिकं लावले एकात्मिक शेती, म्हणजे भले टोमॅटोमध्ये ला लॉस जायची वेळ आली तर वांग्यातून भरून निघलं, काकडीतून भरून निघलं, कंटुले आहेत, आता वाटाणा चालू होईल. असं जर आपण एकत्र केले तर शंभर टक्के आपण सक्सेस होऊ शकतो. मामा, एक तुम्ही लास्ट आमच्या प्रेक्षकांना काय सांगू इच्छिता, म्हणजे एक मनापासून तुम्हाला असं की की जे आता तरुण वर्ग आहे, म्हणजे जो आता म्हणजे बोलायला नाही पाहिजे, म्हणजे दारू पिऊन पडतात सरळ सरळ, किंवा कामालाही जात नाही, किंवा गेले तर कुठं दोन तीनशे रुपये रुपये जातील आणि दोनशे रुपयाचे दारू पिऊन घेतील, त्यांच्यासाठी तुमचं काय असणार आहे मत?
नाही, मनात जर हम्म, हम्म, हम्म. नाही, मनात जर जिद्द असली तर ते म्हण आहे ना, म- शून्यातून विश्व निर्माण होतं.
हम्म. विश्वास विश्व निर्माण आपण करू शकतो.
हा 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 तर तसं जर आता हे माझं दुसरंच वर्ष आहे.
दुसरंच वर्ष आहे.
मागच्या वर्षी मी दहा गुंठे वांगे लावले होते, बाकी काही नव्हतं माझ्या शेतात, सोयाबीनच होती पूर्ण.
हा, राईट, सोयाबीनच होते
तर दहा गुंठ्यात मला अडीच लाखाचं उत्पन्न झालं. तर त्याच्यावर मी पन्नास हजार रुपये खर्च केला, तर दोन लाख रुपये दहा गुंठ्यात मला नफा राहिला.
दोन, आणि तेवढे दोन लाख तुम्हाला सोयाबीनमधून उरत होते का तेवढ्या क्षेत्रातून?
नाही उरत नव्हते, पन्नास हजार सुद्धा उरत नव्हते.
पन्नास हजार सुद्धा उरत नव्हते.
हो, सर्व वावरात पन्नास हजार, या दोन अडीच एकरात पन्नास हजार उरले मला मागच्या वर्षी.
सर्व किती राणे येत आहे पूर्ण चारी अडीच एकर चार पाची पीक आहे म्हणून.
हे अडीच एकर वावर लावलेलं आहे मी. हा,
तर आपण जर खरोखर मेहनत घेतली आणि जर डोकं लावलं, म्हणजे डोक्याली ती मेहनत आणि आपलं जर श्रम असला तर यांच्यासारखाही तुम्ही अडीच तीन किलोमीटर जरी माळा नसलं तरीही तुमचा मळ मळा तुम्ही फुलू शकता. आणि दहा गुंठ्यातून यांनी सुरुवात केली, यावर्षी अडीच केले, पुढच्या वर्षी पाच एकर करतील किंवा अडीच एकरात अजून चांगलं उत्पादन घेतील. तसं तुम्ही दहा वीस गुंठ्यातून सुरुवात करा.
आणि बाजारभावाकडे कधी लक्ष द्यायचं नाही. आपण आपली मेहनत करत राहायची, एखाद्या वेळेस लॉस होईल, पण लॉस झाला म्हणून हार मानू नाही. खरं आहे ना मामा?
नाही, हार नाही मानायची.
हार मानायची.
मार्केट हे दररोजचं आहे की कधी काय काय भाव येईल सांगता येत नाही.
मार्केट आहे, मार्केट बदलू शकतं. आपण आपण नवीन गोष्टी शिकत राहायच्या. जसं यांनी आता हा तुम्ही क्रॉप स्टँड पहा, म्हणजे असं छान झालं एकदम करमतंय शेतामध्ये आल्यानंतर. म्हणजे अडीच किलोमीटर गाडी चालून थकून झाल्यानंतर मी पाहिल्यानंतर मला प्रसन्न वाटले. तर व्हिडिओ आवडल्यास तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा. मामाचा पत्ता सांगायचा राहिला, कारण पत्ता आमच्याच गावचा आहे, सुनील मामा खंडागळे, राहणार बोरगावकडे, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. त्यांचा मोबाईल नंबर मी खाली देतो. तुम्हाला जर वांग्याबद्दल काही अडचणी असेल तर तुम्ही त्यांना फोन करून नक्की विचारू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सुनील मामा, तुम्ही वेळात वेळ आम्हाला दिला, आमच्या प्रेक्षकांना तुम्ही गाईड केलं.
नमस्कार,
तुम्ही जे काही सांगितली कंडिशन किंवा एवढे पिकं आहे त्याच्यातून नफा तोटा कसा होतो ते आमचे प्रेक्षक नक्कीच अंमलात आणतील आणि ती सक्सेस होतील. तर सर्वांच्या तर्फे मी तुमचं आभार व्यक्त करतो. धन्यवाद मामा.
धन्यवाद.
भेटूया मंडळी पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनल आवडल्यास सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओलाही शेअर करा इतका शेतकऱ्यांपर्यंत, त्यांनाही कळू द्या की मेहनत केल्यानंतर आपल्याला शंभर टक्के यश मिळतं आणि किती खडतर रस्ता असला आणि मनात जर जिद्द असली तर आपण शेती सक्सेस करू शकतो. राम राम मंडळी.